ताबडतोब चला बाजारला.
घ्या खवा, घ्या हलवा, घ्या श्रीखंड,
खवावाली थांब, हलवेवाली थांब, श्रीखंडवाली थांब,
घ्या घ्या चक्का.
चक्केवाली थांब,
घे रे बाबा तूप,
घे रे बाबा. म्याव.
घ्या शिरा.
लोणीवाली थांब. अगं थांबा ग थांबा.
मावशी, अगं कोणतरी आंबा मागतय बघ की आता.
ह्या दिवसात काय ग बाबा?
काय ग भैया?
मला बाया म्हणतोय वय. तुझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही.
बर,
खुशाल आला तरण्या ताट्या मुलींना बघून त्यांना जे आंब मागतोय.
हा, आंबे नाहीत मग?
ह्या दिवसात आहेत का आंब? अजिबात नाही. त्यातनं बी माझ्याकडे एक आंबा शिल्लक होता, पण दाबून दाबून कोयनी साठली, नुसती साल राहिली, चगावतोच का?
अगं तुम्हाला आंबा मागितलेला नाही, थांबा म्हटलेला आहे.
मग आम्हाला थांबा म्हणलाय का?
हो हो.
आम्हाला थांबा म्हणणारा तो कुणाचा खोंड?
अगं कुणाचा कोणतरी म्हण,
हो हो, कुणाचा कोण आहेस बाबा तो?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही.
आता वळखाय वळखाय काय तुझ्या ढोंगणाव पाठी बोर्ड लिहिलाय वय? तुला कशाने वळखायचंय?
काय ग म्हातारी, हल्ली गोकुळामध्ये राज्य कोण करत?
हा हा, ते मला माहित आहे. हल्ली गोकुळामध्ये राज्य कोण करत?
कोण करत?
स्वप्नील, हल्ली गोकुळामध्ये राज्य कोण करत?
कोण करत?
हातबट्टी दारूवाला.
अगं हे मूर्ख,
सगळं रुखीचं गिराय का?
मावशी, अगं हातभट्टीवाला नाही, नंदराजा.
हा मग? हो हो, नंद राजा.
नंद राजा.
हो,
आणि त्या नंदराजाला मुलं किती आहेत?
तीन.
आता ग
अगं दोन तरी म्हण.
इंग्लिश मध्ये बोलत होती.
होय.
हा, दोन आहेत, दोन.
मग म्हातारे, धाकटा कोण आणि थोरला कोण?
हा, असा कसा प्रश्न विचारतोय बाबा? त्या नंदाची पोरं माझ्या मांडीवर खेळत होती, माझ्या अंगावर खांद्यावर खेळत खेळत मोठी झाली आणि त्यांची नावं मला माहित नाही, असं कधी झालंय का?
वा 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 वा. म्हणजे तुला माहिती आहे?
हो, थोरला शाहरुख खान, दुसरा सलमान खान.
सांग बघून आहो. अगं ही पिक्चरची नावं झाली.
मावशी, शाहरुख खान नाही आणि सलमान खान नाही, थोरला तो बळी आणि धाकटा तो श्रीकृष्ण.
हो, मग हा काय?
थोरले ते बळी आणि धाकटा तो श्रीकृष्ण.
हा, थोरला तो बळीराम आणि धाकटा आमचा आवडता देव म्हणजे श्रीकृष्ण भगवान.
म्हातारी, भगवान श्रीकृष्ण परमात्मा जो म्हणतात ना, तो मीच आहे.
हा बर,
डोळे उघडून पहा.
कोण श्रीकृष्ण भगवान?
होय.
तूच आहे वय? <laughs> तुझ्या आईचा बावळाट, तुझ्या कुठल्या गिरणीतलं पीठ खाल्लं त्यात सुधारला बी नाही आणि म्हणतोय मी श्रीकृष्ण भगवान आहे.
आपल्याला बनवाय निघाला, आम्ही काय कृष्ण बघितलं नाही का म्हणा?
कालच आम्ही देवाला कुंजवनामध्ये पाहिलं,
हो
बर,
त्यावेळेस ते देव कसे आणि तू कसा?
मावशी,
ते देव कसे होते?
काय ते देवाची मूर्तच वेगळी होती.
सावळ्या रंगाची मूर्ती,
काळ्या सावळ्या रंगाची छोटीशी मूर्त होती त्या देवाची.
विटेवरी उभा होते, कटेवरी हात होते, त्यांच्या पायी पद्म होती,
विटेवरी उभा होते ते देव, कटेवरी असे हात होते, त्या देवाच्या पायी पद्म होते.
त्यांच्या बघ
हाय की कुत्री मुतल्याला वगळच सासल्यात. <laughs>
मूर्ख कुठली?
हा?
अगं भाविक भक्तांनी नारळ फोडलेला आहे, त्याच तीर्थ माझ्या पायावर उडलेलं आहे.
असं आहे का?
मावशी, मुखी रत्न.
हा? मुखी रताळ.
मुखी रताळ, गाजर, मुळ, केळ.
हो. अयो, एवढं होतं वय.
चोप.
नाही नाही, नाही, मुखी रत्न. मावशी.
मुखी रत्न होते.
हा, बिंबी हिरा.
रत्न रत्न रत्न. बोंबील हिरवा.
हा.
खाती का भाजून?
नाही नाही, बिंबी हिरा होता. बिंबी हिरा, बिंबी हिरा.
मावशी, पितांबराची कास.
हा? ह्या टिपऱ्याची टिपऱ्या कास.
कशाची जलशीची होती का ग मूर्ख?
कशाची होती ग?
ए बाई, नेसलेली ग.
हा? नेसलेली पितांबराची कास होती त्या देवाच्या अंगावरती.
हा, आणि त्यांच्या श्रीमुकुट सुद्धा होता.
हाय का नाही? श्री मुंगूस होता.
मावशी.
तुझ्या डोक्यावर बिंडकुळी सुद्धा नाही.
नाही ग.
असला देव असतो का कुठं?
अगं मुंगूट
मुंगूट हा पपईचा.
शाळेत गेली होती कधी?
जायची की रविवारची
कशाला?
आंधळ्याच्या भाकरी चोरायला.
चोप. अगं ते टरबुजाचा.
हो, टरबुजाचा.
मावशी, देवाच्या कानात कुंडल होते, ते तर अशी चमकत होते.
आ काय ते देवाच्या कानामध्ये कुंडल होते?
कुंडल होते.
ह्याच्या सुद्धा आहेत ना, पण
माझ्या देखील आहेत,
बघ बघ.
ते आता दिसणार नाहीत,
आता ते तुम्हाला दिसणार नाहीत.
का?
कारण ह्याच कुंडल आता उन्हानं वगाळून खाली आले.
आता ग बाय.
मूर्ख कुठली? वगळून खाली आलेत म्हणजे काय ग?
मावशी,
पूर्वी तू कुठं होता?
स्वर्ग लोकी होतो.
वरती होता.
हो, माझ्यासोबत माझ्या संगती बरोबर वरती होती.
त्यावेळेस कुंडल कुठं होते? वरती होते.
हो
आता तू कुठं आलाय? खाली भूतलावर.
बरोबर,
मग कुंडल कुठं आलं? खाली आले का नाही?
खाली चाली.
आणि मग काय त्या देवाच्या हातात तर सप्तसुराची बासरी होती. ए साड्यावर धरा, चिचुंद्री आली. चिचुंद्री.
काय झालं?
साड्या सावरायच्या असतात का? मूर्ख कुठली?
साड्या वर धरा.
काय त्या देवाच्या हातात सप्तसुराची बासरी होती.
बासरी.
म्हणजे तू बासरी पाहिली होतीच म्हातारे?
मग आ
या मुलींना त्या बासरीचं वर्णन सांग.
पोरींनो, तुला त्या बासरीचं वर्णन सांगते.
काय ग? हा सांग.
400 बोट लांब होती देवाची बासरी. देवाची बासरी.
बर बर बर.
बरोबर बरोबर.
रंग खाली काळा सावळा.
कशाच चाललंय?
मुरलीच पंचमीच्या सणानिमित्तानं नटवलेली मुरली आणि वाजवायच्या ठिकाणी रंग तिचा गुलाबी.
हा मग चालून दे. मुरली. ए म्हातारे, अगं कशाच चाललंय?
आ मुरलीच
हा मग चालून दे, चालून दे, चालून दे.
तुला कशाच वाटतंय?
नाही मला नाही काय वाटत.
आणि कलरच काय घेऊन बसलाय? पण ह्या साईडला काळपट जुरमुळ्या.
लय चमकत होत्या.
अगं कशाच चाललंय?
मुरलीच.
हा मग चालून दे.
तुला कशाच वाटतंय?
नाही, मला नाही काय वाटत.
आणि जुळमुळच काय घेऊन बसलाय?
<laughs>
पण ह्या साईडला आणि ह्या साईडला दोन गोंडे खाली रेशमाचे होते, रेशमाचे.
रेशमाचे रेशमाचे.
पोरींनो, जर का त्या देवानं मुरली वाजवाय सुरुवात जर केली तर खालचं गोंड लुकू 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 लुकू.
काय ग?
लोको लोको. म्हातारे, मी कोण आहे आणि कसा आहे सांगतो ऐक.
कोण आहे?
ऐक ऐक आणि तुला सांगतो माझ्या जन्माची उत्पत्ती. माझ्या आई बाप कंसाने बंद शाळेत ठेवल्या, वाढवल्या कीर्ती. 7 बाळे कंसाने मारली, पुढे आठवणी जन्म घेतला भरमा ध्यान रात्री. शोकाचे शब्द ऐकता द्वारपालाने विधत गेले त्या कंसाच्या कानावरती. असं ऐकताच कंस दचकला मनामध्ये चित्ती. बंद शाळेत येऊन माया घेतली त्याने हाती. पायाला धरून गरगर फिरवून उडान साधिवले ती वरती. आणि त्याचा वैरी गोकुळा जन्मला, प्राण त्याचा माझ्या हाती. गवळणी
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. मंगलमुतली,
अगं मंगल मूर्ती.
हा.
मंगलमूर्ती.
हा
अशा तऱ्हेनं काय झालं?
काय झालं?
संपूर्ण रामायण पाठ आहे.
म्हणजे तुला रामायण पाठ आहे.
मग ज्यावेळेस राम लक्ष्मण सीता वनवासाला निघाले, ज्यावेळेस राम लक्ष्मण सीता वनवासाला निघाले त्यावेळेस त्यांना काय केलं?
हा निघाले. हा काय केलं?
श्रीगोंद्यामध्ये मारुती कार ठरवली.
कुठे येऊन?
श्रीगोंद्यातनं मारुती कर त्यावेळेस होती का?
हो, नव्हती काय?
नाही ना.
म्हणजे अरण्यवनातून चाललेले आहेत, पायी पायी चालत आहेत.
हो बरोबर, चालत आहेत,
अचानक हे दोघं एका डोंगरावरती गेले.
डोंगरावरती गेलेले आहेत.
गेल्यानंतर सीतामाईला थंडी वाजून आली.
हा अचानक थंडी वाजून आली आणि ती रामप्रभूला काय म्हणत आहे?
थंडी वाजून आली. काय म्हणत आहे?
हा
अगं गार
अगं त्याचा जीव घोटाळा का म्हातारे? अगं सोड की. तोडून नेलं का? तोडून नेलं का? नेलं, बरं झालं.
एवढं ठेवलं.
अगं म्हातारे, मी कोण आहे?
मावशी.
डोक्याला केस लाव. मीच कृष्ण ब्रह्मा मूर्ती, मीच कृष्ण ब्रह्मा मूर्ती, हाकती मीच कृष्ण ब्रह्मा मूर्ती, हाकती मीच कृष्ण ब्रह्मा
मीच कृष्ण ब्रह्मा
मीच कृष्ण ब्रह्मा मूर्ती, हाकती मीच कृष्ण ब्रह्मा मूर्ती, हाकती
मीच कृष्ण ब्रह्मा मूर्ती,
पांडवाचा झालो सारथी. म्हातारे.